लोकसभा निवडणुकीत ज्येष्ठ नेते शरद पवारांची साथ सोडून भाजपाबरोबर गेलेले विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील यांनी मोठं विधान केलंय. कारखान्यासमोरील अडचणी सोडवण्यासाठी मी केवळ लोकसभा निवडणुकीपुरता महायुतीबरोबर गेलो होतो. आगामी vidhansabha निवडणुकीसाठी माझ्यासमोर सर्व पर्याय खुले आहेत, त्यामुळं विधानसभेची आगामी निवडणूक मी निश्चितपणे लढवणार आहे, अशी घोषणा पाटील यांनी माढ्यातून केली आहे. विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील यांच्या vidhansabha निवडणूक लढवण्याच्या भूमिकेमुळे महायुतीमध्ये राजकीय तिढा निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जातीये. अभिजीत पाटील हे कोणत्या पक्षाकडून आणि कोणत्या मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवणार हे मात्र स्पष्ट केलेलं नाही. माढा तालुक्याच्या दौऱ्यावर आल्यानंतर माध्यमांशी बोलताना अभिजीत पाटील यांनी vidhansabha निवडणूक लढवण्याचं जाहीर केलंय. माझा पक्ष, मतदारसंघ अद्याप निश्चित नाही, परंतु मी विधानसभेची निवडणूक निश्चितपणे लढवणार आहे, असंही त्यांनी म्हटलंय. विठ्ठल कारखान्यासमोर निर्माण झालेल्या अडचणी सोडवण्यासाठी केवळ लोकसभा निवडणुकीपुरता मी महायुतीसोबत गेलो होतो. विधानसभेसाठी माझ्यासमोर सर्व पर्याय खुले आहेत, त्यामुळे मी निवडणूक लढवणार आहे हे स्पष्ट आहे, असंही त्यांनी म्हटलंय. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या चौदा संचालक हे माढा vidhansabha मतदारसंघातून असून माझे स्वतःचे गादेगावही माढा vidhansabha मतदारसंघात येतं, असं सांगून त्यांनी माढ्यातून निवडणूक लढवण्याचे संकेत दिल्याचं बोललं जात आहे. मात्र असं असलं तरी त्यांनी याबाबत कोणतीही भूमिका स्पष्टपणे मांडलेली नाही. मराठा आरक्षणासंदर्भात बोलताना त्यांनी राज्य सरकारला हा प्रश्न तातडीनं मार्गी लावावा अशी विनंती केली आहे. तर दुसरीकडे मराठा आरक्षणाच्या विविध आंदोलनात मी सहभागी होऊन खारीचा वाटा उचललाय, असंही त्यांनी म्हटलंय.